देशी बनावटीचे पिस्टल व एक पितळी काडतूस बाळगणारा क्राईम ब्रांच युनिट दोनच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार क्राईम ब्रांच युनिट दोन कडील पोलीस हवालदार मनोहर शिंदे व पोलीस अंमलदार महेश खांडबहाले यांना मिळालेल्या गोपनीय बातमीनुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने गंगापूर रोडवरील प्रमोद गार्डनजवळ किरण सुखलाल किवर यास क्राईम ब्रांच युनिट दोनच्या पथकाने सापळा रचून ताब्यात घेत त्याच्या ताब्यातून एक देशी पिस्टल व एक पितळी काडतूस ताब्यात घेऊन त्याच्या विरोधात सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची कारवाई केली. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, क्राईम ब्रांच युनिट दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाने सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विवेकानंद पाठक, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, पोलीस अंमलदार विशाल कुवर, समाधान वाजे, स्वप्नील जुंद्रे, महेश खांडबहाले, तेजस मते, पोलीस हवालदार प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण आदींनी ही कारवाई केलेली आहे. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.